कुर्डुस ग्रामपंचायत हद्दीतील नवखार ग्रामस्थांच्या पिढ्यानपिढ्या असलेल्या स्मशानभूमीच्या जागेवर गावातीलच एका कुटुंबियांनी दावा केला आहे. हा वाद न्यायप्रविष्ट असतानाही या कुटुंबियांकडून राजकीय वक्तव्य केली जात असल्याने याची प्रत्यक्ष पाहणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी प्रत्यक्ष स्थळाला भेट देऊन केली. यात अनेक धक्कादायक प्रकार उघडकीस आले आहेत. नवखार ग्रामस्थांच्या स्मशानभूमीच्या जागेवर पिंगळे कुटुंबीय दावा करीत असल्याने गावामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण आहे. अशा परिस्थितीत अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी ही जागा ग्रामस्थांना परत मिळवून देण्याची ग्वाही ग्रामस्थांना दिलेली आहे. कोणत्याही स्थितीत अशा कठीण प्रसंगी शिवसेना कुर्डुस ग्रामस्थांच्या पाठीशी राहील असा विश्वास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी दिला आहे. नवखार येथील सर्वे क्रमांक एकशे एक्क्याण्णव मध्ये पिढ्यानपिढ्या चालत असलेली स्मशानभूमी आहे. या ठिकाणी एक धर्मशाळा असून बाजूला गुरे चरण्याची जागा आहे. तसेच स्मशानभूमीला लागून एक तलाव देखील आहे. या तलावामध्ये गणपती विसर्जन केले जातात. त्यामुळे ही जागा गावकीच्या कायम वहिवाटीखाली राहिलेली आहे. या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी शासकीय निधीतून रस्ता तयार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इतरही निधी या ठिकाणी खर्च झाल्याची माहिती गावपंच देतात. तसेच लेखी पुरावेही गावपंचांकडे आहेत. जुन्या पीक पाणी उतार्यातही या ठिकाणी स्मशानभूमी असल्याचे पुरावे गावपंचांकडे आहेत. गावातील सर्व वयोवृद्ध व्यक्तींच्या म्हणण्यानुसार याच ठिकाणी नवखार ग्रामस्थांची स्मशानभूमी असल्याचे म्हणणे आहे. मात्र ही जागा एका कुळाच्या नावे होती. ती जागा पिंगळे कुटुंबियांनी खरेदी केल्यानंतर हा स्मशानभूमीचा वाद निर्माण झाला. ही जागा ग्रामस्थ मंडळाच्या नावे करावी यासाठी ग्रामस्थांनी गावातील पिंगळे कुटुंबियांबरोबर साठे करार केला होता. परंतु पिंगळे कुटुंबीय रजिस्ट्रेशनसाठी रजिस्टर कार्यालयात हजर राहिले नाहीत असा आरोप ग्रामस्थ करतात. उलट पिंगळे कुटुंबियांना स्मशानभूमीच्या जागेसाठी तीन लाख रुपये दिले होते. मात्र पिंगळे कुटुंबीय ग्रामस्थ मंडळाच्या नावे जागा करून देण्यासाठी टाळाटाळ करू लागल्याने दोन हजार पंधरामध्ये नवखार ग्रामस्थ न्यायालयात गेले. तेव्हापासून हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना दोन दिवसांपूर्वी छाया पिंगळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकीय वक्तव्य करत पुन्हा वाद निर्माण केल्याने आता ग्रामस्थ एकजूट होऊन आक्रमक झाले आहेत. या एका कुटुंबियांनी संपूर्ण गावाला कशा प्रकारे वेठीस धरले आहे असे सांगत ग्रामस्थांनी संपूर्ण माहिती पत्रकारांना दिली. यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे, प्रवीण ठाकूर, तुषार शिरमकर, सुनील ठाकूर, अनंत शिरमकर गुरुजी, अमृत पाटील, चंद्रमेहान पाटील, जालन पाटील तसेच नवखार ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेठ दळवी यांच्यावर जे काही आरोप केलेत की महेंद्र दळवी हे नवखार गावातील एकशे एक्क्याण्णव नंबरचा मौजे कुर्डूस गट नंबरमध्ये एकशे एक्क्याण्णवचा गट नंबर हा बलकावून घेत आहे असं जे छाया पिंगळे यांनी आरोप केला तो मुद्दा मी खोडत आहे. महेंद्र शेठ दळवी हे जनसामान्यांचे नेते आहेत आणि गोरगरीब जनतेचे ते नेते आहेत. त्यांच्याकडे हजारो लोक सकाळी संध्याकाळी मदतीसाठी येत असतात आणि ते सरळ हस्ते त्यांना ते मदत करत असतात.
आणि हा गेल्या कित्येक वर्षाचा स्मशानभूमीचा प्रश्न आहे. हा प्रश्न त्यावेळचे आमदार भाई जयंत पाटील, आमदार पंडित शेठ पाटील, मी याच्यात राजकारण आणत नाही, परंतु जी परिस्थिती आहे अगोदरपासूनची ती मी इथे सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला हा नवकार गाव जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के किंवा शंभर टक्के बोला की शेतकरी कामगार पक्षाचा होता, परंतु त्यांचा एक उद्देश होता की गाव एकत्र संघटित राहावं आणि गावाचे जे प्रश्न आहेत, स्मशानभूमीचा प्रश्न असू द्या किंवा दफनभूमीचा प्रश्न असू द्या किंवा जागेचा प्रश्न असू द्या, हा सोडवण्यासाठी ते मुंबई मंडळ आणि गावकीचे सर्व पंच आणि ग्रामस्थ प्रयत्न करत होते. ते त्यांच्याकडे गेले, पण त्याहीसुद्धा काय प्रयत्न केले तो विषय मार्गी लागला नाही. त्यानंतर त्यावेळेला तटकरे साहेबांना सुद्धा आपण निवेदन दिला होता, त्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली ते प्रांत तहसीलदार आलेले, आपण ह्याच सभागृहामध्ये मिटिंग झाली, पण तो सुद्धा प्रश्न त्यावेळेला काही जास्त मार्ग लागला नाही. परंतु ही सर्व मंडळी शेतकरी कामगार पक्षातून असताना सुद्धा त्यांना कुठेतरी एक अपेक्षा होती की हा प्रश्न आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे गेलो तर तो सुटेल, आणि त्यासाठी या सर्व मंडळींनी एकत्र येऊन आमदार महेंद्र शेठ दळवी यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की असा असा आमचा स्मशानभूमीचा प्रश्न आहे, आम्ही स्वतः म्हणजे वर्गणी स्वरूपात आणि ग्रामस्थांच्या जोळ्या म्हणजे जोली खंपवून तिथे ती स्मशानभूमी बांधण्याचा प्रयत्न केला आणि त्याप्रमाणे त्याही आमदारही स्वतः कुठल्याही प्रकारचा शासकीय निधी न देता त्याही स्वतःच्या स्वतः पन्नास हजार रुपये दिले आणि ती स्मशानभूमीला होण्यासाठी मदत केली. त्याही कुठलाही त्याही असा विचार केला नाही की तुम्ही कुठल्या पक्षाच्या आहात किंवा कुठले काय. आणि त्यानंतर स्मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्त्याचा प्रश्न सुद्धा मुंबईच्या तुमच्या मंडळाचे लोक किंवा ग्रामस्थ आहे त्यांच्याकडे मांडला आणि त्याप्रमाणे आमदारही डोंगरी विकास या योजनेतून तो रस्ता पाच लाखाचा रस्ता मंजूर केला आणि ते केल्यानंतर आमदारही कधीही सांगितलं नाही की तुम्ही माझ्या पक्षात या, परंतु तुम्ही त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज तुम्ही सर्वही पक्षात प्रवेश केलात आणि पक्षात प्रवेश झाल्यानंतर मानसीताई दळवी यांनी सांगितलं की तुमचा जो स्मशानाचा प्रश्न असू दे किंवा रस्त्याचा असू दे किंवा जागेचा असो, तो सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि ते सर्व चालू झाल्यानंतर छाया पिंगले, आप्पा पिंग आप्पा पिंगले यांनी की याच्यात राजकारण आणला जातोय, मतांसाठी राजकारण केला जातोय. परंतु मित्रांनो, हा कुठेही मतांसाठी किंवा राजकारणासाठी राजकारण नाही आहे की एक समाजाच्या दृष्टिकोनातून जो समाजाचा प्रश्न आहे तो कुठेतरी मार्ग लावण्यासाठी की आमदार म्हणून शासन दरबारी तो कुठेतरी प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि काल त्यांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांनी जी वक्तव्य केले की आमदार हे एकशे एक्क्याण्णव नंबरचा गट नंबरची जागा बलकावण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मित्रांनो, आरोप करताना कोणावर किती आरोप करायचे हे सुद्धा ते विचार करायला पाहिजे. मानसीताई दलवी यांच्यावर त्यांनी आरोप केला की जिल्हा परिषदेच्या स्वघोषित जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष म्हणून मानसीताईंचं राजकारणात गेले तीस पस्तीस वर्षाचं योगदान आहे, त्यावेळेला तुम्ही राजकारणात सुद्धा नव्हतात. मानसीताई ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंचापासून ते जिल्हा परिषदेचे मेंबर झाल्यात, ते त्यांच्या कर्तृत्वाने जिल्हा परिषद अध्यक्ष तर होणारच, परंतु त्या कधीही कुठल्याही कार्यकर्त्याजवळ किंवा कुठल्याही मीटिंगमध्ये किंवा कुठल्याही भाषणामध्ये ते अशा बोलल्या नाही की मी जिल्हा परिषद अध्यक्ष होईन. परंतु कुठेतरी स्वतःची एक क्रेज निर्माण करण्यासाठी आमदारांवर आणि आमदारांच्या मिसेसवर खोट्या पद्धतीने आरोप करायचे आणि आपली कुठेतरी वाहवा करून स्वतःनी घ्यावं यासाठी जे त्यांचे आरोप आहेत. मित्रांनो,
वाडवडिलांपासून आमचे पिढ्यानपिढ्या कित्येक पिढ्या गेल्या तिथपासून आमची जागा ही स्मशानभूमी आमच्या ताब्यात आहे. तर ती स्मशानभूमी आणि जागा आम्हाला मिळवून मिळाली पाहिजे. तर आम्हाला तुमच्याकडनं हा न्याय मिळाला पाहिजे.
माझ्या लग्नाला जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाली तेव्हापासून, आणि तिथं माझं घर पण आहे, जवळजवळ तीस वर्ष झालेले आहेत. आणि तेव्हापासून स्मशानभूमी तिथेच आहे. स्मशानभूमी, जागा आणि आमची लोकं सगळी तिथं दफनभूमी, गुरं गाडीत, मुलं गाडीत तिथेशी, आणि पुरं गुरांचा चरवा, पेंढ्यांचे मांडव होते, म्हणजे सगळं अजून ते तिथंच आमचा झालेला होता. आणि तो आम्हाला आता पुन्हा तुम्ही न्याय मिळवून द्या.
दिलेला आहे. म्हणजे इथे शासनाचा बराचसा निधी स्मशानभूमीपासून रस्त्यापासून सगळ्यासाठी पडलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे या निमित्तानं की जी जागा आहे ही जागा आता आल्यानंतर आपण पाहिली असाल, पाहिल्यानंतर तिथे आमचं कचरा टाकण्याचं देखील ठिकाण आहे. ही आता गुरं बघा इथे आहेत, मुलांचं तिथं खेळाचं मैदान आहे, इथे गणपती विसर्जनासाठी आम्ही ग्रामस्थ थांबलो जातो. अशा पद्धतीने सगळी जागा ही या आम-, आमच्या नौकार ग्रामस्थांच्या ताब्यात आहे.
त्याच्यामुळं हे धर्मशालेचं असेसमेंट देखील आहे. म्हणजे सरकारी कागदोपत्री सगळं रितसर आहे. फक्त प्रश्न एवढाच झाला, मला वाटलं ज्या बऱ्याचशा वर्षापूर्वी कायदा निघाला होता, कुल कायदा, राहील त्याचं घर आणि कसील त्याची जमीन. बऱ्याचशा शेतकऱ्यांची जमीन, बरेचसे कुल जमीन कसत होते. जे मालक होते ते कुल झाले आणि कुल होते ते मालक झाले. सदरून ही जमीन गुजर यांची असल्याने किंवा गावाच्या ताब्यात असल्याने याच्यामध्ये कमिटी येतो आणि त्याच्यावर आम्हाला नोंद करता आली असती. पण जर का पंच कमिटीची नोंद केली तर त्याला वारसांची नोंद होतोय. म्हणून आम्ही हा विचार केला की जी जागा आहे ती त्या मालकाच्याच नावी असू द्या, आपण आहे तसा वापर करतोय, पण असा प्रश्न निर्माण होईल असा वाटला नव्हता. मला एवढंच आता या निमित्तानं सांगायचं आहे की आम्हा गावकऱ्यांना न्याय पाहिजे आहे. आमचा कोर्टात दावा दाखल आहे, आता थोड्या दिवसानेच काय निकाल कोर्टाचं लागणार आहे. पण चंद्रकांत पिंगले काय लांबचे नाहीत, छाया चंद्रकांत पिंगले तर सदस्य आहेत. यांनी पूर्ण विचार करून हा समाजाचा प्रश्न, हा जागेचा प्रश्न जो आता हा साठेगत आहे ह्याच्याप्रमाणे गावकऱ्यांची मिटिंग घेऊन हा कुठेतरी वाद मिटवायला पाहिजे. एवढंच मी ग्रामस्थ मंडळाचा पंच म्हणून.
ठरावाप्रमाणे तीन लाख.